दुष्ट निर्धारी
दुष्ट निर्धारिले किती एक
एकदा जोरदार टाळ्या वाजवा यांच्याकरता. इथं नायगावमध्ये जीएसटी लागलाय का टाळीवर? नाही असं वाटतंय मला. आमच्या तिकडे नाही अजून, पण तरी सुद्धा लोक जरा काचकूच करतात टाळी वाजवायला. आपलीच माणसं आहेत ना ही सगळी, माझ्याकरता नाही वाजवायला सांगितलंय, यांच्याकरता वाजवा. कसं आहे, स्वरब्रह्म नादब्रह्म आणि शब्दब्रह्म एकत्रित आल्याशिवाय परब्रह्म साकार होत नाही. इतकं छान आपले हरिभक्त परायण तुमच्याच म्हणजे भागचे काय म्हणतायत, अतिशय सुंदर आणि गोड स्वभावाचे असणारे आमचे सदानंद महाराज. <laughs> अगदी म्हणजे ढाच्यामध्ये सगळं त्यांच्या चरणात मी गोड दर्शन घेते. त्याचबरोबर इकडं फार सुंदर आणि गोड चाल आपल्या हरिभक्त परायण अतिशय सुंदर गोड चाल तुम्ही गायली, त्यांच्या चरणात गोड दर्शन घेते. गोड पखावाजाची साथ आहे इथं, त्यांच्या चरणात गोड दर्शन घेते. आपले नितीन दादा प्रेममूर्ती असं मी वाचलं आणि खरंच प्रेमाची मूर्ती आहेत ते, त्यांच्या चरणाचं गोड दर्शन घेते. गोड हार्मोनियमची मी मगाशीच करायला पाहिजे होतं हे सगळं, पण आता मुद्दाम विषय मिळालाय निघालाय म्हणून त्यांच्या चरणाचं गोड दर्शन घेते. तुम्ही सर्व मायबाप तुमच्या प्रत्येकाच्या चरणाचं परत एकदा दर्शन घेते आणि सेवेला पुन्हा सुरुवात करते.
विठ्ठल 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 विठ्ठल
<laughs> अंबरीशासाठी जन्म सोसियले, दृष्ट निर्दाळिले किती. आता अंबरीशाचा कथाभाग तुम्हाला प्रत्येकाला माहिती असेल कदाचित, पण तरी सुद्धा मी सांगण्याचा प्रयत्न करते. अंबरीश नावाचा जो राजा आहे त्याचं एकदा द्वादशीचं पारणं सोडायचं होतं. एकादशीचं वेगळं आणि द्वादशीचं वेगळं. एकादश करताना आपल्याला तीन दिवस, पहिला दिवस म्हणजे दशमीचा दिवस एकभुक्ता राहावं लागतं. एकादशी पूर्ण काही खायचं नाही, पण तरी सुद्धा आता आपलं असं झालंय <laughs> नाही का, किती वाटेल तेवढं खाशील पण एकादशी करशील, असं झालंय का नाही का. आणि नाही का आजच्या उपवासा दिवशी एवढा आम्ही चलतो खातो, असू दे काही हरकत नाही, पण त्या भगवंताजवळ बसणं महत्वाचं आहे. आणि तिसरा दिवस परत एकभुक्ता राहायचं. पण द्वादशीचं पारणं तुम्हाला आम्हाला योग्य त्या वेळेमध्ये त्या तिथीला सोडावं लागतं. आणि ते पारणं सोडायची वेळ होती माझ्या अंबरीश राजाची. आणि ते सोडत असताना आपण स्वतः पारणं सोडून उपयोग आहे का? नाही. अतिथी म्हणजे पाहुणे आले, दुर्वासा ऋषींना नमस्कार केला, कारण भगवंताचे परम भक्त आहेत ते. स्वतः भगवंताला अतिशय सुंदर आणि गोड असं त्यांचं विनोभावानी भजन करतायत. दुर्वासा ऋषी समोर आले, त्यांना सांगितलं की बाबा आपलं द्वादशीचं पारणं आता आपण एकत्रच सोडूया. ऋषी म्हणाले बाबा मला थोडासा माझा नित्यनेम उरकायचा आहे, मी आपला यमुनेला जातो, तिथं माझा नित्यनेम उरकतो, आंघोळ स्नान वगैरे सगळं करतो आणि परत पारणं सोडण्याकरता तिथपर्यंत येतो. पण तिथं नित्यनेमाकरता गेल्यानंतर त्यांचा वेळ गेलेला त्यांना समजला नाही. बराच वेळ झाला, दोन गेले, तीन गेले, चार तास गेले, तरी समजलं नाही.
असंच घेऊन
अखंड भगवंताच्या नामस्मरणामध्ये नित्यनेमामध्ये ते अखंड बुडलेले.
बाबाच्या माघारी
पण इकडं पारणं सोडायचंय, वेळ निघून निघाले, म्हणजे निघाले वेळ, ती तिथी उलटून चालली, ती तिथी उलटून गेली तर आपलं पारणं काय फिटणार
त्यांना अजून मस्त दिसतो. बेटा डोंगरच लागला
पालना असेल ना तेव्हा मधून जाते.
नाही. आणि जर आपण त्या तिथीला काही अन्नग्रहण केलं की मात्र अतिथीचा अपमान होण्याची शक्यता आहे, कारण त्यांना
कीर्तन स्टॉप करू. अगं पालना गरबा होईल.